बघा, मी ज्या स्थळी उपोषण करत होतो वडीगोद्री आंतरवली सराटीच्या सीमेवर वडीगोद्री गावामध्ये, त्या वडीगोद्री गावापासून 50 ते 100 किलोमीटरच्या प्रेमायसेसमध्ये वडापाव विकला जात नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जो मॉर्फ केला गेला वडापाव, तिथंच एक बुक आहे आणि त्या बुकवरती हे माझं वॉच आहे, घड्याळ आहे. या घड्याळाचा आकार आणि त्या वडापावचा आकार सेम दिसतो त्यामध्ये. मग वडापाव एवढं घड्याळ आहे का घड्याळ वडापाव एवढा आहे?
<laughs>
याचं उत्तर, याचं एवढा सेन्स त्या मॉर्फवाल्याने ठेवायला पाहिजे होता. मग तो वडापावचा आकार किती असला पाहिजे आणि त्याच्या शेजारीच वॉच आहे, ते वॉचचा दोन्हीचा आकार सेम आहे, तुम्ही बघा परत एकदा ते. आणि हे मॉर्फिंगचा जमाना आहे, तो करमणुकीचा विषय सोडून द्या. मला माझी त्याबाबतची माझी कनेक्टिव्हिटी आणि माझी ती भावना, मला असं काही फेक करायचं असतं तर मी 368 किलोमीटर तेवढ्या लांब गेलो नसतो. तो विषय मला, त्या विषयानं मला वडीगोद्रीपर्यंत घेऊन गेला. ती भावना, ती वेदना, आयोगावर काम करत असताना, तुलनात्मक अभ्यास करत असताना ती भावना मला स्वस्थ बसू देत नव्हती. एका बाजूला मला माझ्या कुटुंबासह सगळ्या लोकांनी विचारलं, लोकसभेला उभा राहिला आणि या ओबीसीनी तुम्हाला किती मतं दिली? साधारणपणे माढा लोकसभेमध्ये 12 लाखापेक्षा जास्त ओबीसी आहे. तिथं मला मतदान सांगितलं तर खेद व्यक्त करावा असं वाटतो माझं मला, ती एवढी तुम्हाला मतं पडली तर तुम्ही काय ओबीसी बद्दल भांडताय, असे मला किमान 100 लोकांनी प्रश्न विचारले. पण भावना स्वस्थ बसू देत नव्हती, वेदना आणि ती जाणीव स्वस्थ बसू देत नव्हती. म्हणून मी त्या 368 किलोमीटर अंतर ओलांडून त्या वडीगोद्री गावामध्ये गेलो. तिथं गेल्यानंतर शटर ओपन केलं, धूळ एवढी होती, त्या धुळीतच गाद्या टाकल्या आणि उपोषणाला सुरुवात केली. ही फॅक्ट आहे.